आज दिनांक दहा जुलै दोन हजार रोजी डोंबिवली येथे सार्वजनिक बांधकाम मंत्री महाराष्ट्र राज्य रवींद्रजी चव्हाण यांच्या सौजन्याने संपूर्ण डोंबिवली शहरात रिक्षा टॅक्सी चालक मालक संघटना यांच्या मुलामुलींसाठी विद्यार्थ्यांसाठी मोफत वह्या वाटप करण्यात आल्या. त्यावेळी उपस्थित कल्याण लोकसभा प्रमुख शशिकांतजी कांबळे, एकशे चव्वेचाळीस कल्याण ग्रामीण विधानसभा निवडणूक प्रमुख व कल्याण जिल्हा सरचिटणीस नंदकिशोर उर्फ नंदू परब, कल्याण जिल्हा वाहतूक आघाडी अध्यक्ष भाजपा रिक्षा संघटनेचे कार्याध्यक्ष दत्ता माळेकर, सरचिटणीस प्रमोद गुरव, बबलू तिवारी, खजिनदार संतोष आतकरे, उपाध्यक्ष अरविंद कोचरेकर, सुरेश पवार, जयनाथ यादव, रवी जाधव, राजेश श्रीवास्तव टिकेकर, संजय चेके, नामदेव काळे, मच्छिंद्र पात्रे, संजय प्रजापती, रिक्षा संघटनेचे पदाधिकारी व रिक्षा चालक मालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वसामान्यांच्या रिक्षा चालकाधारकांना यामुळे एक दिलासा मिळत आहे. ऐन पावसाळ्यामध्ये ही मदत झाल्यामुळे सगळ्यांनी रवींद्र चव्हाण माननीय कॅबिनेट मंत्री यांचे सगळ्यांनी आभार मानले आहेत. Bureau report, Dombivli fast.
Dombivli रिक्षा चालक टॅक्सी चालक मालक संघटना या दोन्ही संघटनांना आपले दादा कॅबिनेट मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्यातर्फे या वह्या वाटप तो चालू आहे. त्यांचे त्यांच्या बांधवांना, त्यांच्या रिक्षाचालकांना, त्या रिक्षाचालक त्यांच्या बांधवांना ह्या जून जुलै महिन्यामध्ये शाळेची फी भरावी लागते, शाळेची पुस्तकं लहान मुलांना घेऊन नवीन घ्यावी लागतात, वह्या घेऊन द्याव्या लागतात, शिवाय ॲडमिशनसाठी पैसे भरावे लागतात. हा सगळं अंदाज बांधून रवींद्र चव्हाण आपले दादा यांच्याकडनं हे रिक्षा बांधवांसाठी एक छोटीशी भेट आहे. छोटंसं त्यांचं हे त्यांच्या संसाराला हात हातभार लावलेला आहे. असा हा गरिबांचा विचार करणारा माणूस, हा गोरगरीब मध्यमवर्गीयांचा आमचा नेता, आमचे नेते, यांना आम्ही खरंच असा नेते आम्हाला लाभले, आमचं भाग्य आहे. भारतीय जनता पार्टी तर्फे आणि रिक्षाचालक संघटने त्यांचं आम्ही आम्ही हार्दिक अभिनंदन करतो, हार्दिक स्वा हार्दिक अभिनंदन करतो की असं हे द आताच नाही, हे दरवर्षी होतं आहे. दरवर्षी सगळ्या स्तरातील लोकांना त्यांच्या मुलांना वह्या पुस्तकं मिळतील यासाठी दादा नेहमी काम करत असतात. धन्यवाद.
सकाळी दहा वाजल्यापासून इंदिरा गांधी चौकामध्ये चारशे ते पाचशे रिक्षा चालकांनी आतापर्यंत वह्या वाटप झालेलं आहे. मोठ्या संख्येनं रिक्षा चालकांचा प्रतिसाद यावर्षी डोंबिवली रिक्षा चालक मालक संघटनेच्या माध्यमातून संघटनेचे अध्यक्ष महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब, आमच्या जिल्ह्याचे सरचिटणीस नंदूजी परब, दिनेशजी दुबे, बबलू तिवारी, रवी जाधव, आमची सर्व टीम संतोष आतकरे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सर्वांच्या माध्यमातून आज सकाळपासूनच रिक्षा चालकांचा मोठा उत्साह या ठिकाणी दिसत आहे आणि हे सर्व आम्ही संध्याकाळी आता पाच वाजेपर्यंत हा वह्या वाटपाचा कार्यक्रम असाच चालू ठेवणार आहोत.
रिक्शा चालक मालक संगठना की तरफ से जो रिक्शा रिक्शा हमारे रिक्शा की जो चलाते हैं, उन्हें माननीय कैबिनेट मंत्री रविंद्र चव्हाण जी द्वारा एक छोटी सी भेंट दी जा रही है उनके बच्चों के लिए. हमारे रिक्शा वाले, हमारे बहुत सारे उत्तर भारतीय रिक्शा वाले यहाँ पे दावड़ी, गोलोली, पिसौली, सोनारपाड़ा परिसर में रहते हैं, अधिक से अधिक उसका लाभ ले रहे हैं और हमारे रविंद्र दादा हर साल इसी तरह छोटी सी भेंट रिक्शा वालों तक पहुंचाते हैं. सभी रिक्शा वाले उन्हें हर साल इसी तरह धन्यवाद देते हैं और आगे भी देते रहेंगे. धन्यवाद.